मला असं वाटतं की प्रेमाचा फक्त एकच दिवस नाही, सगळे दिवस प्रेमाचे असावेत.
कॉलेजमध्ये माझी खूप इच्छा होती, पण मुलींनी कधी भाव दिला नाही सेलिब्रेट करायला.
मन धागा धागा जोडते नवा.
धागा. I love you, <laughs> I love you, I love you, I love you.
I love you too and happy Valentine's Day.
Thank you.
<laughs>
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. व्हॅलेंटाईन्स डे येतोय आणि त्याच निमित्ताने मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवर आहे आणि ही स्पेशल जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मज्जेत.
<laughs> मी पण म्हणजे वा मज्जाच आहे.
<laughs>
बरं, व्हॅलेंटाईन्स डे येतोय, काय मेमरीज आहेत, काय सांगशील?
मी फार व्हॅलेंटाईन्स डे सेलिब्रेट करणारी नाही आहे, त्यामुळे माझ्या अशा अशा ॲज सच अशा काहीच मेमरीज नाही आहेत. कारण मला असं वाटतं की प्रेमाचा फक्त एकच दिवस नाही, सगळे दिवस प्रेमाचे असावेत. सो तो एकच अ, दिवस अ, साजरा करण्यात काही पॉईंट नाही. रोज प्रेम साजरं करावं असं प्रत्येकाचं प्रेम असावं, त्यामुळे इतकं काही नाही.
आहेत छान मेमरीज आहेत, पण चौदापेक्षा पंधरा तारखेला माझ्या आईचा वाढदिवस असतो, त्यामुळे मी नाशिकलाच जातो. आईच्या रात्री केक बिक कापतो ते जास्त.
बरं, कधी शाळेत अ, बाकीचे चॉकलेट डे, हग डे असं काही डे सेलिब्रेट झालेत?
नाही, आमच्या शाळेत तर असं काही नव्हतंच, म्हणजे अ, कधीच नाही असं काही सेलिब्रेट केलं. त्याचं कॉलेजमध्ये झालं. सो कॉलेजमध्ये आठवतं, अ, अब- हा जो व्हॅलेंटाईन वीक असतो, सो जे कपल्स असतात ते करतात सेलिब्रेट, पण अ, आमच्याकडे सॅटर्डेला डेज सेलिब्रेट व्हायचे आणि नेमका सॅटर्डेला चॉकलेट डे आला होता. सो माझ्या कॉलेजमध्ये माझ्या क्लासरूममध्ये एक मुलगा होता, अ, म्हणजे ॲक्च्युली कॉलेजमधला नाही, क्लासेसमधला किस्सा आहे हा. आणि तो मुलगा फक्त चॉकलेट देण्यासाठी ऑलमोस्ट अर्ध अर्धा जो त्याचा रूट पण नव्हता, माझ्या घराकडे मी चालले होते आणि तो माझ्या मागे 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 अर्ध्यापर्यंत आला होता. आणि एक पॉईंटला त्याने मला थांबवलं आणि माझं असं झालं की तू का फॉलो करतोयस मला? तर तो मला म्हणे बाकी काही नाही, मला फक्त तुला हे चॉकलेट द्यायचं आहे. आणि तो बिचारा येत होता, सो त्याने ते चॉकलेट मला दिलं होतं. आणि माझं असं झालं आता सीन क्रिएट करण्यात काही पॉईंट नाही आहे, सो मी ते घेतलं होतं चॉकलेट.
तुझ्या बाबतीत असं कधी झालंय?
मी मुलांच्या शाळेत होतो दुर्दैवाने, पण आमच्या जस्ट एक मला वाटतं एक बॅच आधी मुलींना ॲडमिशन द्यायला सुरुवात केली होती. पण आमचा म्हणजे पटावरती आठ पटावर काय म्हणतात इंग्लिशमध्ये, पटावर पटावरला काय म्हणतात इंग्लिशमध्ये, हां मुलं वर्गात अठ्ठ्याहत्तर होती, त्याच्यात शहात्तर मुलं होते आणि दोन मुली होत्या.
<laughs>
आणि ते पण म्हणजे एक हां, आणि त्या पण बहिणी होत्या, म्हणजे एक जुळे भाऊ बहीण होत्या आमच्या वर्गात.
वाळवंट.
सो तो मित्र आणि मग ती बहीणच, म्हणजे त्याची बहीण आणि अजून एक मुलगी, ती पण त्या राख्या बांधायच्यावर असत. आणि शाळेत पण मुली नव्हत्या एवढ्या. कॉलेजमध्ये माझी खूप इच्छा होती, पण मुलींनी कधी भाव दिला नाही सेलिब्रेट करायला. माझ्या मित्राचा एक किस्सा आहे, म्हणजे आंदोलन हा नाही खरंच, पण म्हणजे आमच्या कॉलेजमध्ये होत्या बऱ्याच मुली होत्या, पण नाही कॉलेजमध्येही प्रयत्न केला, झालं नाही कधी.
<chuckles> आता कमेंट्स
अं, एक माझ्या मित्राचा भारी किस्सा आहे. त्याला एक मुलगी आवडायची शाळेत असल्यापासून. <laughs> मला आता आठवतो, चिडणार आहे चांगलं, नाव नाही सांगत, जाऊ दे. तर अं, त्या त्याला त्या- त्यांच्या शाळेतली एक मुलगी आवडायची आणि अं, कॉलेजमध्ये असताना मग ते त्याची पण जरा हिंमत झाली, तो बोलायला वगैरे लागला आणि त्यांनी भेटायला तिने भेटायला बोलवलं त्याला एका कॅफेमध्ये आणि तो खूप एक्साइट झालेला आहे. आम्ही म्हणजे आमच्या सगळ्यांमध्ये त्याच्याकडे बाईक होती ती आणि आम्ही म्हणजे तेव्हा दहा वीस रुपयाचं पेट्रोल टाक फिर असं करायचो. तर तेव्हा त्यांनी म्हणजे ती मोठ्या गोष्ट होती की द- शंभर रुपयाचं चॉकलेट घेणं जेव्हा आम्ही, आणि मग आम्ही त्याला सांगितलं, "बहीण, आम्ही हे करतोय तर आम्हाला पण", तर त्यांनी आम्हाला पण खाऊ घातलं त्या दिवशी. अं, बोला हा, आणि आम्ही त्याला फुल की असं बोल तसं बोल हे करून आणि आम्ही सोडायला वगैरे गेलो. मग तो म्हणला अरे बाहेरपर्यंत ट्रिपल सिटी होऊ नका म्हणून आम्हाला थोडं आधी उतरवलं. <laughs> तो गेला आणि आम्हाला असं आलं की आता याला दोन तीन तास लागणार आहेत, म्हणून आम्ही म्हणलं कुठेतरी लांब जाऊन थांबूयात आपण. तर आम्ही जाऊन एक घेऊन लेफ्ट टर्न दुसरा आमच्या शाळे अड्डा होता तिथे आम्ही पोहोचतोय, तर तो आमच्या जस्ट असा शेजारून पासून आमच्या आधी तिथे येऊन थांबला बाईकवरती. आम्हाला झालं काय रे आली नाही का ती? ती म्हणे नाही. आम्ही जाऊन बसलो तिकडे आणि अं, तिने म्हणजे यांनी चॉकलेट वगैरे दिलं, तिने चॉकलेट घेतलं, खाल्लं आणि ती म्हणे काय घेणार कॉफी? म्हणे हा कॉफी. त्यांनी कॉफी फी मागवली. तो हा म्हणला अगं नाही नको राहू दे. ती म्हणे अरे टेन्शन नको घेऊ, माझ्या बॉयफ्रेंडचाच कॅफे.
अय्या! <laughs>
आणि आम्ही अरे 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 हो.
अरे, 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 अरे!
तर अं, आम्ही दिवसभर त्याला दिवसभर नाही, त्याला महिनाभर तर आम्ही
बिचारा.
सांत्वन केलं.
छळ हे सांत्वन बिंतवन कशाला करायचं, आम्ही खूप मजा घेतली ते मज्जा घेतली त्याची.
<chuckles> <laughs>
ओके, असाच एक सेगमेंट आहे आपल्याकडे.
ओके.
सो या चीट्स आहेत, त्यातली एक चीट उचल.
हं. मी?
हा, आणि त्यात डेअर आहेत. सो काय डेअर आहेत ते बघायचं.
इथे करण्यासारख्या डेअर आहेत ना.
<laughs> हो हो, करण्यासारखं आहेत.
आई गं. अभिषेक.
घे घे बीड.
एकच मिनिट.
हं. ओके.
बघ ना डेअर.
पार्टनरसाठी एक शेर. <laughs> अरे बापरे! माझ्यासाठी ही खूप हे खरं तर ही चुकून ही डेअर चुकून
अभी अभी ऐसा नाही नाही अरे
चुकून तुझ्याकडे आली.
माझ्याकडे आली आहे.
आ- चुकून नाही,
बरोबर, तरी पण ट्राय कर.
अभिषेक मला शिकव. मला नाही येत, काहीतरी शिकव मला.
आत्ता ऐकलेले एवढे काहीतरी लक्षात येतं ना.
अ,
तुम्हें हुस्न पर दस्तरस है, तुम्हें हुस्न पर दस्तरस है,
हाँ? तुम्हें हुस्न पर दस्तरस है,
मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो,
मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो,
बड़ा जानते हो, तुम्हें हुस्न पर दस्तरस है, मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो, तू
तुम्हें हाँ, मग तुम्हें हुस्न पर दस्तरस है, मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो,
दस्तरस है, बड़ा जानते हो, तो फिर ये बताओ
तो फिर ये बताओ
कि तुम उसकी आंखों के बारे में क्या जानते हो?
कि तुम उसकी आंखों के बारे में क्या जानते हो. वा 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 वा.
वा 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 वा.
हाफिज साहब का शेर. अच्छा, आम्ही नाही
हे ती काढून ठेवली ना बाजूला चिठ्ठी.
हो हो.
<laughs>
पार्टनरला तुमची आवडती गोष्ट गिफ्ट करा.
पार्टनरला तुमची आवडती गोष्ट गिफ्ट करा.
काय आवडतं तुझं?
मा-
आत्ता तरी काय तुझ्याकडे?
मला हे घड्याळ खूप आवडतं. हे घे <laughs> घे घे.
हे हे घड्याळ जे जेंट्सचं आहे, जे त्याने मला दिलंय.
ते पण सार्थकच असेल ते.
गिफ्ट आहे ना.
ठीक आहे, बट मी हे जपून ठेवेन. Thank you.
Okay.
अरे बापरे,
कठीण कठीण होत आहे.
तू का असं केलं म्हणून मी सगळ्यात देवा चांगली येऊ दे. पार्टनरसाठी रोमॅन्टिक गाणं.
अगं.
वा का.
अं, हा. अलवार अशा वळणावरती मिळेल का मज स्वप्न सखा, जो देईल प्रत्येक क्षणाला सहज प्रीतीचा अर्थ नवा. उदास माझ्या मनामध्ये या कोणी सुखाची सनई वाजवा, सजवाया स्वप्नांचा शेला, मन धागा धागा जोडते नवा.
मन धागा.
Thank you.
वा वा.
गायली आहे मी त्याच्यासाठी आणि खूप चांगलं गायली,
येस, खूप छान गायलीस, खूप छान गायलीस.
हो, फार महत्वाचं छान गाणं.
करेक्ट गायली आहे मी.
हो, करेक्टच गायलं.
एकच आहे ना?
एकच आहे, एकच आहे.
नो रसांमध्ये I love it.
काय आलंय, काय आलंय, काय आलंय?
Yes.
नऊ रसांमध्ये I love you म्हणा.
हे बघायला मज्जा येणार आहे.
आता अं, आता तू एक एक रस. अच्छा,
बरं, पहिला शृंगार रस पासून आपण स्टार्ट करूया.
<laughs> I love you,
हास्य रस,
<laughs> I love you. <laughs>
करुण रस, करुण रस,
करुण रस. I I love you,
रौद्र रस,
I love you,
वीर रस,
I love you,
भयानक रस,
I I love you.
विभत्स रस.
I love you.
I love you.
Okay. अद्भुत रस,
I I love you.
शांत रस.
शांत रस. I really love you.
ओ वाव,
<laughs>
छान वाटलं. कसं वाटलं तुला?
कमाल कमाल, म्हणजे हे जे काही आहे खरंच.
नाही नाही, काय बघू आता काय.
आता तू एक दे त्याला.
अच्छा मी हे ओके हे द्यायचं
ती पण नवरसात का?
नाही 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 नाही, तू नॉर्मल,
नाही, मी नाही करणार, मी मला जमणारही नाही.
असं कसं?
काय मी काय बोलायचंय?
तू नॉर्मल. सार्थकला I love you म्हणायचं, बाकी काही नाही.
काय I love you ला I love you to बोलायचंय का फक्त I love you बोलायचंय?
कोणत्या भाषेत येतं I love you तुला बोलता अजून? मराठी हिंदी सोडून कोणती भाषा येते?
चायनीज मध्ये तुला.
I love you too and happy Valentine's Day.
Thank you.
<laughs>
Okay. आता अजून ह्या दोन चिट्स राहिल्यात, एक चीट उचल.
अच्छा, तुझा तुझा नंबर
मला तो ना देवा, पहिलीच जी होती ती उचलली.
हम्म.
एक मिनिट पार्टनरच्या डोळ्यात बघा, एक मिनिट पार्टनरच्या डोळ्यात बघा, जे मला अजिबात जमत नाही.
काय?
मला खूप
बरं, एक अ, हे सांगते मी, तू पार्टनरच्या डोळ्यात बघायचं, स्टेअर करायचं आणि समोरचा हसवणार आहे, जे काही तुला करायचंय ते तू करू शकतोस आणि <laughs> आणि तू स्टेअर करायचंय.
पण ती स्वतःच असेल. मला काय करायची का?
ती नाही करू शकत,
अरे हसली ती.
तो काहीतरी बोलला आणि मला असं नाही, थांब ना दोन मिनिटं मला बघू देत, दोन
ते सांगते ती नाही करू शकत.
दोन मिनिटं, एकच
दोन
नाही एक मिनिट मला बघू दे.
मिनिट
बरं ब्लिंक पण नाही करायचं.
झाला माझा, झाला आता आता
ब्लिंक नाही करायचं, स्टेअर करायचंय आपल्याला.
हा
झालंय आता करून आता. हा, तिच्या
हा त्याचं मी करेन.
तिला ट्राय करायचंय, तिला ट्राय करायचं,
हौसेसाठी. हा कर.
नाही बघणारच नाही मी इकडे बघणार.
नाही, डोळ्यात बघायचंय असं नाही,
डोळ्यात बघायचं.
चिटिंग नाही.
इकडे बघ.
<laughs> तो खूप तो खूप किडे करतो.
त्याने वियर्ड फेस केला होता. तू वियर्ड फेस आधी दाखव.
असं हे असं केल्यावर कोण नाही हसणार.
येस येस येस, ओके.
सॉरी.
बरं, हा
हम्म
आता ही शेवटची चीट तुझ्याकडे.
अच्छा, मीच करणार.
हा आता तूच आहेस ना बाकी?
पार्टनरचा हेड मसाज करून द्या. ओके,
सॉरी माझं वेग आहे.
हे काय केलं?
हेड मसाज करून द्या.
हे नाही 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 नाही, तिला हेड मसाजची खरंच गरज आहे आज. हेड मसाज करून
हेड मसाज नको, तू हँड मसाज.
हो,
आणि तो खरंच खूप मला मी वीग असल्यामुळे आणि मेकअप असल्यामुळे सो हे
पण तिचं वीग असल्यामुळे
हँड मसाज. ओके चालेल, नो प्रॉब्लेम.
<laughs>
नंतर फीस घेणार मी.
बरं will see.
अबे
<chuckles>
मोडत नाही आता बोट तुझी. तुटली आहेत, म्हणजे मोडली आहेत ऑलरेडी. हे बघ, मोडलं होतं.
मला असं मला असं म्हणायचंय की व्हॅलेंटाईन्स डे प्रेमाचा दिवस असतो, तेव्हा तरी माणसाने प्रेमाने मागावं वागावं, मागावं नाही.
हेड मसाज करून दिलायस तू त्यामुळे. Thank you so much. कसं वाटलं तुम्हाला?
एडिट होणार, परत कर.
<laughs> आई गं.
हम्म.
कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं, छान वाटलं, मज्जा आली.
मजा आली, मज्जा आली, खरंच मजा आली.
<chuckles>
Thank you so much आणि happy Valentine's Day.
Thank you.
आणि तू, अ, तुझं पण खरंच कौतुक आहे. ती मला आता ऑफ कॅमेरा सांगत होती की काल रात्री अ, जागून तिने या सगळ्या सेगमेंट्स तयार केल्यात, शोधून काढल्यात वगैरे.
आई गं.
त्याचा अप्रुव्हल घ्यावं लागतं तिला, मग ते असं व्हेरी गुड, छान, मस्त, आम्हालाही मजा आली.
आणि खूप छान डेअर तू शोधून काढल्यास आणि हे आम्हालाही करताना, हा गेम खेळताना मज्जा आली.
हम्म. मजा आली.
Thank you so much.
Thank you.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.